नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 02 Jun 2024 आपण आलो आहोत पुणे गोलटेकडी मार्केटमध्ये. पहिल्यांदा पाहूयात पालेभाज्याचे भाव. 13 रुपये ते 17 रुपये देशी कोथिंबीर. पालक साधारणतः 10 रुपये ते 15 रुपये पेंडी भेटलेला आहे आज दर. 10 रुपये ते 15 रुपये पेंडी. मेथीला आज 11 रुपये ते 17 रुपये दर भेटलेला आहे. 11 रुपये ते 17 रुपये पेंडी. शेवगा शेंग साधारणतः 40 रुपये ते 50 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. 40 रुपये ते 50 रुपये किलो. फ्लॉवर साधारणतः 15 रुपये ते 22 रुपये किलो. 15 रुपये ते 22 रुपये किलो रेंज चालू आहे आज फ्लॉवरची. 2 नंबर काकडी साधारणतः 4 रुपये ते 6 रुपये किलो दर भेटलेला आहे. 4 रुपये ते 6 रुपये किलो. आणि 1 नंबर काकडी साधारणतः 11 रुपये ते 17 रुपये किलो दर भेटलेला आहे. 11 रुपये ते 17 रुपये किलो. दुधी भोपळा 10 रुपये ते 13 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. दुधी भोपळ्याला 10 रुपये ते 13 रुपये किलो दर भेटले. भेंडी आज 30 ते 35 रुपये किलो दर भेटलेला आहे. 30 ते 35 रुपये किलो. हिरवी मिरची 35 ते 40 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. 35 ते 40 रुपये किलो. शिमला मिरची साधारणतः 45 ते 50 रुपये किलो रेंज चालू आहे आज. 45 ते 50 रुपये किलो. 1 नंबर कोबी 11 रुपये ते 12 रुपये किलो दर चालू आहे. 2 नंबर 7 रुपये ते 9 रुपये. पोपटी मिरची 50 ते 55 रुपये किलो दर चालू आहे आज. 50 ते 55 रुपये किलो. टोमॅटो 1 नंबर साधारणतः 17 रुपये ते 20 रुपये किलो चालू आहे आज. 17 ते 20 रुपये. 1-2 रुपयांनी आज टोमॅटो उचललेला आहे. 2 नंबर टोमॅटो 11 रुपये ते 15 रुपये. 11 रुपये ते 15 रुपये. लाल वांग 17 रुपये ते 20 रुपये दर भेटलेला आहे आज. 17 ते 20 रुपये. हिरवा वाण 15 रुपये ते 20 रुपये किलो चालू आहे आज. 15 रुपये ते 20 रुपये किलो.
दोडका आज 20 रुपये ते 22 रुपये किलो चालू आहे. 20 रुपये ते 22 रुपये किलो. कारला साधारणतः 40 रुपये ते 45 रुपये किलो चालू आहे. 40 ते 45 रुपये किलो. गवार आज 22 रुपये ते 25 रुपये किलो चालू आहे. 22 रुपये ते 25 रुपये किलो. आणि घेवडा शेंग 80 रुपये ते 90 रुपये किलो चालू आहे. आज दरवाढ झालेली आहे घेवडा शेंगामध्ये, 80 रुपये ते 90 रुपये किलो. खरबूज एक नंबर 11 रुपये ते 13 रुपये रेंज चालू आहे आज. 11 रुपये ते 13 रुपये किलो. आणि 2 नंबर 7 रुपये ते 9 रुपये किलो चालू आहे. 7 रुपये ते 9 रुपये किलो. कलिंगड आज साधारणतः 7 रुपये ते 10 रुपये रेंज चालू आहे. 7 रुपये ते 10 रुपये किलो.
201 किलो.